नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 9 December 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा, उन्हाळ कांद्याचा आणि लाल कांद्याचा दोन्ही पण बाजारभाव सांगितले मित्रांनो. तर बाजारभाव परिस्थिती कशी जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बांगलादेशची बॉर्डर चालू झाली मित्रांनो 2-3 दिवसापासून. तर कोणत्या कांद्याला चांगले बाजार मिळत आहे, गोल्टा क्वालिटीला का सुपर क्वालिटीला? उन्हाळ कांद्याची आवक मित्रांनो कमी झाली, लाल कांद्याची आवक थोडी थोडी वाढत चालली. तर बाजारभाव परिस्थिती कशी ती या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ मात्र स्किप न करता बघा. farmassetला कनेक्ट राहा. धन्यवाद. रुपये कांदा क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकते, एक साईजमध्ये 1600 रुपये. कुठले दादा आपले कांदे? खेलदरीचा कांदा 1600 रुपये. बियाणं कोणतं होतं माऊली आपले?
चायना.
चायनाचं बियाणं. एक ती गोल्टी का? बरं बरं, 1081 गोल्टी. हा किती गेला हो? 1795 रुपये. 18ला 5 रुपये कमी, 1795. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1795 रुपये. कुठले दादा कांदे?
रायपूर.
रायपूर. 14 किती? 1430. कुठला कांदा आहे? पन्हाळीपाडा. ठीक आहे, 1430 रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. याच्यामध्ये या साईजमध्ये कांदे मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, 1430 रुपये. काय भाव गेला काका? 2200 रुपये. कुठला आहे कांदा? पचाळे. बरं, 2222 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 35-45 प्लस साईज येईल कांद्याची, डबल पत्तीमध्ये. 22 किती आहे? 2222 एक आहे. बरं ठीक. 2080. कुठला कांदा आहे? चिपलीपाडा. 2080 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, वाळलेला कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल. 2080 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज एक साईजमध्ये चिपली. ओ दादा, किती गेला? 21 किती? पूर्ण 2100.
हम देतो देतो.
2125 रुपये, 21.25 रुपये. कुठले दादा कांदे? ओके. 2000. बर, 2000 रुपये झाला आहे कांदा. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले?
चिंचोल.
चिंचोले. बर, लालचंच नाही की मित्रांनो, सुपर लाल क्वालिटीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये. भाऊ किती गेला रे? काय भाव झाला? हा दिखाव.
2600.
2612 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
सोनगीर.
तालुका?
नंदुरबार.
नंदुरबार. बर, 2612 रुपये. 1700 रुपये झाला मित्रांनो हा कांदा, सुपर लाल कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच आहे. थोडा वलसरील कांदा, 1750 रुपये. कुठले कांदे दादा? भाव दाखव.
1700.
1700, 1700 पूर्ण आहे. बरं ठीक आहे, 1700 रुपये. रायपूर. 2111 रुपये मित्रांनो, लाल कांदाचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. 2111, 2111 रुपये. कुठले दादा? साक्री. बर, 1780 रुपये, 1780. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 18ला 20 रुपये कमी. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1780 रुपये. कुठले दादा कांदे? मीठ सागर. बर, 1750 रुपये. मीडियम साईजमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज प्लस याच्यामध्ये. कुठले दादा कांदे? लाल कांद्याची लाईन आहे मित्रांनो, पिकअप मधील लाल कांदा आहे, गोल्टा साईज मधील. क्वालिटी बघू शकता, लाल कांद्याचा गोल्टा आहे. काय भाव गेले दादा?
1252.
कुठले कांदे आपले? शेडवेलचे कांदे, 1252 रुपये. ठीक, गोल्टा साईज 3000 रुपये. कुठला कांदा आहे आपला? शेलूपुरीचा कांदा आहे मित्रांनो, साईज आहे कांद्याला, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये 3000 रुपये, सुपर क्वालिटी. कोणतं बियाणे आहे माऊली आपले? किती गेले?
3000.
3000 रुपये. ठीक. 1150 गोल्टी मित्रांनो, लालची सुपर क्वालिटीमध्ये 1150 रुपये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? साक्री. 1581 रुपये मित्रांनो, गोल्टा साईज मध्येच येईल कांदा, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज 1581 रुपये, एक साईज ड्राय मध्ये. कुठले माऊली?
पन्हाळी पाडा.
पन्हाळी पाडा. ओके. 1801 रुपये, 1801 रुपये. जरा कुठले दादा?
कसं?
गाव कोणतं गाव? 1801 रुपये झालाय मित्रांनो कांदा. या ॲव्हरेज क्वालिटीमधील कांदा 1800, 1800 रुपये. कुठले कांदे दादा?
विजापूर.
बिजापूर. ठीक.
साक्री.
साक्री तालुका. कितना गया भैया? 1351 रुपये. कुठले? साक्रीचे का? बर, काय परिस्थिती तिकडे कांद्यांची? एवढे का बरं आणले तुम्ही? साक्रीवरून यायला परवडलं का तुम्हाला? एवढे एवढे कांदे घेऊन आले, थोडे जास्त आणायचे नाही का? उन्हाळ कांद्याची मित्रांनो पहिली लाईन आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज कलर चांगली कांद्याला, मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. 1300 किती?
1301. आम्हाला घेतला नाही, कांदेच नका घेऊ.
1301 रुपये. ठीक. कुठले माऊली?
नांदुर्डी.
नांदुर्डीचे. कोणतं बियाणं होतं आपले?
घरगुती.
काय परवडलं का या वर्षी कांदा उन्हाळा ठेवून?
काय परवडायचं आता? पहिल्यांदा तेच भाव आणि आता तेच भाव आहे.
आता पण तेच भाव विकताय शेवटले. बरं, ठीक.
शेतकऱ्याला.
किती गेले? 900. बरं, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 951 रुपये. सिंधवा 1081 रुपये. बरं, 1081. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल कांदा, क्वालिटी बघू शकता, थोडे पत्ती जांब आहे कांद्याची, 1081 रुपये. कुठले माऊली? बरं. चोपडामध्ये मित्रांनो चोपडा 835 रुपये, 1051 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1051 रुपये झाला, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे?
पोहाणे.
तालुका?
मालेगाव.
मालेगाव. बरं. 1201 रुपये. कुठले दादा कांदे?
हा, आलियाबाद. कुठं आलं?
मुल्हेर जवळ, मुल्हेर चालेल मुल्हेर.
बरं बरं, ठीक. कांदा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी मीडियम साईजमध्येच आहे, 1200 रुपये झालाय. संपला कांदा काय अजून? बरं, ठीक. किती गेले हो दादा? 1270, 1270 रुपये, 1270. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्येच आहे. कलर थोडा चांगला आहे कांद्याला. कुठले दादा कांदे? 100 रुपये, 1180, 1180 रुपीज. 12ला 20 रुपये कमी. मीडियम साईजमध्येच कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? ओझर. काय गेला हो काका? हा, 1000 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 1000 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. कुठले का? 1700 रुपये हा गेलाय मित्रांनो. कांदा क्वालिटी सुपर आहे, ड्रायमध्ये, साईज कलरचा क्वालिटी चांगली कांदा आहे. 1700 रुपये. कुठले?
काही आयडिया नाही बुवा.
नाही का? बर, काय हो गेला माऊली? 1200. बरं, 1200 रुपये. मीडियम साईजमध्ये 1200 रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1200 रुपये. नांदुर्डी 801 रुपये. बरं, 801 रुपये झाला गोल्टा. कुठले दादा?
सुकापूर.
सुकापूर. 1280 रुपये, 1280, 13ला 20 रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच. कुठले कांदा आहे? काय केला हो काका?
1914.
1914. सुपर क्वालिटी, गुलाबी कलर मध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती कांद्याला. 1914 रुपये. कुठला कांदा?
तारुखेडले.
तारुखेडले. बियाणं कोणतं होतं आपले?
घरचं बियाणं आहे.
घरगुतीच. ओके. 1440 रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, 1440 रुपये. कुठला कांदा?
गोंदेगाव.
गोंदेगाव कोणता इडलं?
लासलगाव.
बर, काय गेला दादा?
1100.
1511, 1511 रुपये. कुठला कांदा आहे? सुकापूर. नमस्कार शेठ, काय गेला? किती गेला?
1480.
1480, 15ला 20 रुपये कमी. ठीक आहे, 15ला 20 रुपये कमी. गुलाबी कलर मध्ये, कलर क्वालिटी चांगली, मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं दादा आपलं? गाव गाव
पंचकेश्वर.
किती गेला काका? भाऊ किती गेला?
भाऊ करण निखाडे पार तुम्ही लाता मारी.
नाही हो. <laughs> पाय पडला माऊली, पाय पडला. किती गेला? 1900 रुपये. कुठला कांदा आहे? मोवाडीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 1900 रुपये याला, सुपर क्वालिटी मध्ये. ओके, 1901 रुपये. आजची पावते गावठी. 1200 रुपये, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1200 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये 1200. गाव कोणता? काय भाव? 1200 रुपये. कुठला कांदा आहे?
कनकापूर.
कनकापूर, देवळा.
हो.
1700 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आपण गावठी कांदा आहे, गरवा कलर मध्ये, 1700 रुपये, उन्हाळ कांदा. कुठले दादा कांदे? ओके. किती गेला दादा?
1280 रुपये, 1280, 13ला 20 रुपये कमी. ॲव्हरेज क्वालिटीमध्येच आहे कांदा. कुठला दादा कांदा? धनाळीपाडा. किती गेला माऊली? 1951, 19.5 रुपये. सुपर गुलाबी कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? कांदा सरपंच आहे का? बियाणं कोणतं आहे आपले? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. किती टक्के राहिलं तरी कांदा? ओके. गेले खानगाव थोडी 1900 रुपये झालाय मित्रांनो. आपण कांदा क्वालिटी बघू शकता, 1900 रुपये खानगाव थडी. किती राहिले अजून?
झाली शेवटची गाडी आज.
शेवट आहे का?
हा, आज डायरेक्ट शेवट करून 1425.
किती दादा? 1425 रुपये ॲव्हरेजमध्ये 14.25 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, 14.25 खानगाव.
खानगाव.
12.5. कुठला कांदा आहे? सावरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल. 1250 रुपये. 1630 रुपये, 1630. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर आहे कांद्याला, साईज पण चांगली. कुठला कांदा? कांदळाचा कांदा. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती. हा 1414 रुपये गेला मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये 1414 रुपये, मीडियम साईजमध्ये. कुठले दादा?
बरं का, काल 1100 रुपये गेलते.
बरं, आज हा ना, ठीक.
आज इकडे आणले. 14-14 गेले.
माऊली किती गेला? काय गेला?
1100.
1300. तो हा 1100 गेला. बरं, हा 1100 रुपये गेला. कुठला कांदा आहे दादा? कांदा. ठीक आहे, 1100. मित्रांनो, कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये. काय भाव गेले? किती गेले हे? किती गेले? 1100 रुपये. बरं मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे हा. कांदा क्वालिटी, कलर आहे कांद्याला, साईज पण चांगली आहे, सगळे 55+ साईज आहे. बघू शेतकरी आहे कांदळाचे. काय भाव गेले काका आज?
1900.
1900 रुपये. कुठले कांदे आपले? काय परिस्थिती कांद्यांची यावर्षी? परवडले कांदा ठेवून आता जवळपास शेवट शेवट, पण मग बाकीचे तर असेच गेले असेल 1000 1200.
चांगले गेले सर, पण थोडे कमीच गेले.
ठीक आहे, साईज पण चांगली आहे तुमच्या, क्वालिटी चांगली आहे तिकडचं. आणि हा ना, लाल कांदा करता का नाही तिकडे काही?
भरपूर.
लाल नाही, लाल नाही.
लाल नाही, उन्हाळ्याचाच आहे. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. 1326 रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो, 1326 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?